नमस्कार मंडळी, sonali kitchen katta recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आषाढ स्पेशल आज आपण मस्त पौष्टिक अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या पाहणार आहोत. तर अनेक जणांची अशी समस्या असते की कापण्या कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत किंवा जास्तच असे तेलकट होतात. त्यामुळे मी आज तुम्हाला खास अशा टिप्स सांगून ही रेसिपी शेअर केलेली आहे. हे जर तुम्ही दोन पदार्थ ह्यामध्ये मिक्स केले आणि मी सांगलेल्या टिप्स जर वापरून तुम्ही ह्या कापण्या बनवल्या तर तुमच्याही कापण्या 100% परफेक्ट होतील. अगदी पहिल्यांदा करणारेसुद्धा परफेक्ट बनवतील. अशा मस्त खुसखुशीत अशा आषाढ स्पेशल कापण्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, पातेल्यामध्ये टाकलेला आहे. आपणाला गुळाचा पाक बनवायचा नाही, गूळ वितळेपर्यंतच आपणाला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. हे साईडला ठेवून थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्यामध्ये टाकायचं. तर इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गुळामध्ये तुम्ही जास्तीचं पाणी टाकू नका, थोडंसं पाणी टाकलं तरीही गुळाचं चांगल्या प्रकारे पाणी होतं. तर इथं मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि विलायची पावडर टाकलेली आहे. तूप एकदम कडकडीत असं गरम करून 4 ते 5 चमचे मी इथं तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता आणि छान आपल्याला ह्या पिठाला तूप चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले हे कापण्या खुसखुशीत होतात. थोडंसं तूप किंवा तेल जास्तीचं टाकलं तरीही चालते, त्यामुळे आपल्या कापण्या कडक होत नाहीत, एकदम खुसखुशीत होतात. तर इथं मी जे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं थोडं थोडं ह्यामध्ये टाकून मिक्स करणार आहोत. अजून आपल्याला ह्यामध्ये 2 पदार्थ ॲड करायचे आहेत, त्यामुळे आपल्या कापण्या छान खुसखुशीत होतात आणि कलर पण चांगल्या प्रकारे येतो. तर आता आपण हे अशा प्रकारे थोडंसं मिक्स करून यामध्ये आपल्याला आता 2 चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरूनसुद्धा घेऊ शकता. तर इथं 2 चमचे बारीक रवा आणि 2 चमचे बेसनचं पीठ घातलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंसं पाणी टाकत आपल्याला एकदम असं घट्टसर गोळा बनवायचा आहे. जास्त सैलसर न मळता अशा पद्धतीनं घट्टसर गोळा बनवून 10 मिनिटं आपल्याला बाजूला ठेवून याचा 10 मिनिटांनंतर अशा पद्धतीनं पारी लाटून घ्यायची आहे आपल्याला. जसे आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडं जास्तीचं पीठ घ्यायचं आणि पोलपाटावर थोडंसं जाडसरच लाटायचं आहे. जास्त बारीक न लाटता थोडंसं जाडसर लाटायचं, त्यामुळे आपले हे कापण्या खुसखुशीत होतात. तुम्ही जर जास्तच पातळ लाटले आपल्या कापण्या हे कडक होतात आणि खुसखुशीत लागत नाही. तर इथं मी खसखस घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीनं जाडसर चपाती लाटून त्यावर खसखस लावून घ्यायची. खसखस नसेल तर तुम्ही तीळसुद्धा लावू शकता, पण आषाढ स्पेशल आपण कापण्या खसखस लावूनच बनवतो. तर दोन्ही साईडनं हे खसखस लावून घ्यायची आणि थोडंसं लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं, जेणेकरून लावलेली खसखस निघणार नाही. तर अशा पद्धतीनं थोडंसं प्रेस करून लाटायचं आणि जाडसरच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चाकूच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने डायमंड शेपमध्ये आपण कापून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे kapnya करू शकता. तर अशा पद्धतीनं मी हे kapnya छान असं कापून घेते. अगदी आपण तेलाचा किंवा पिठाचा सुद्धा वापर केला नाही लाटताना. पीठ चांगल्या प्रकारे मळलं आणि छान प्रकारे भिजलं गेलं की आपले हे kapnya चांगल्या प्रकारे तयार होतात. तर अगदी छोट्या किंवा लांबट आकारात, थोड्याशा मोठ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर अशाच पद्धतीनं मी संपूर्ण अशा kapnya तयार करून घेते आणि छान एकदम थोडंसं जाडसर ठेवायचं, ही तुम्ही टिप्स लक्षात ठेवायची. थोडंसं जाडसर आपल्या kapnya करायच्या आहेत. तर इथं तेल गरम झालेलं आहे, यामध्ये एक एक कापणी अशी टाकून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवायची. जास्त जर फ्लेम मोठी ठेवली तर kapnya लगेच काळपट पडतात. आपण ह्यामध्ये गूळ टाकल्यामुळे थोडंसं मीडियम गॅसवरच आपणाला छान तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे kapnya एकदम खुसखुशीत लागतात. तर बघा, इतपत छान कलर येईपर्यंत आपणाला ह्या kapnya तळून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ तेलात ठेवायचं नाही. ही जी कुकिंग प्रोसेस अजून चालूच असते, त्यामुळे थोडंसं चॉकलेटी रंग आल्यावर काढून घ्यायचा आहे. याच पद्धतीनं संपूर्ण अशा मी kapnya तयार करून घेतलेल्या आहेत. खूप मस्त आणि पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही नक्की ह्या आषाढमध्ये ह्या पद्धतीनं ह्या टिप्स वापरून करून बघा, खूप छान लागतील. मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी अशा पद्धतीनं kapnya करून ठेवल्या तर महिनाभरसुद्धा चांगल्या प्रकारे टिकून राहतील. तर मस्त खुसखुशीत अशा आषाढ स्पेशल kapnya मी तयार केलेल्या आहेत. बघा किती मस्त खुसखुशीत लेअर आलेले आहेत मध्ये अशा प्रकारे. तर खूप छान होतात, करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आणि अशाच भरपूर छान चविष्ट रेसिपी आम्ही शेअर करत असते, त्यासाठी व्हिडिओला बघत राहा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे पोहोचतील. अशाच पद्धतीचे झटपट होणारे मी रेसिपी चॅनलवर अपलोड करत असते, त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. असा झटपट व पौष्टिक होणारा पदार्थ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.